जिल्ह्यातील महामार्गांवरील वाढत्या अपघातांमुळे चिंतावर्षभरात एकशे सत्तर जणांचा मृत्यू. महामार्गाच्या निर्मितीमुळे गावागावांचा विकास वाढला, मात्र विकासाचा महामार्ग या ना त्या कारणामुळे अपघात प्रवण बनला आहे. जिल्ह्यातून जाणाऱ्या प्रमुख पुणे ते बंगळुरू महामार्गासह अन्य नऊ महामार्गावरील अपघातांच्या संख्येत गेल्या वर्षभरात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. वर्षभरात दोनशेहून अधिक अपघात झाले असून एकशे सत्तर जणांना जीव गमवावा लागला आहे, तर चार हजार तीनशे लोक जखमी झाले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील सर्वच महामार्गांवरील प्रवास धोक्याचा झाला आहे. वाहनांचा वेग व हलगर्जीपणामुळे मोठे अपघात होत असल्याच्या पोलिसांच्या नोंदी आहेत. रस्त्यावर झेब्रा क्रॉसिंग, अपेक्षित ठिकाणी पादचारी पूल, महत्त्वाच्या ठिकाणी अंडरपास पूल अशा सुविधा नसल्यामुळे अपघातात भर पडत आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणी महामार्गाची कामे सुरू आहेत. ही कामे करत असताना प्रवाशांच्या सुरक्षेची जबाबदारी गंभीरपणे घेतली जात नाही. रस्त्यांच्या कामांमध्ये मोठमोठे खड्डे असलेल्या ठिकाणी कोणतेही फलक न लावता तसेच ठेवून देणे, महामार्गाच्या कामाच्या दरम्यान आवश्यक वळण डायव्हर्ट्स या ठिकाणी कोणतीही सूचना फलक न लावणे, मनमानी पद्धतीने रस्त्याकडेला कसेही व कुठेही यंत्रसामुग्री, खडी, भरावचे रॉ मटेरियल वस्तूंचे ढीग मारणे या व अशा कारणांमुळे प्रवाशांचा हकनाक बळी जात आहे. पावसाळ्यात खड्डे पडून दुरवस्था झालेल्या महामार्गावर देखील लक्ष न दिल्याने अपघात संख्येत भर पडत आहे. अशाच बातम्यांसाठी पॉलिटिक्स साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.